माझं नाव सागर कांबळी, मी राहणार dombivli. ही घटना आहे साधारण दोन हजार चार सालची. जसं की मला त्यावेळेला तो बैलच वाटला, बैल असं वगैरे, बैल किंवा काय आपण बोलतो ना, असं मला वाटलं. तर ते पुढे पुढे येत होतं म्हणजे आमच्याजवळ, आणि तो मित्र तिथे माझा लघवी करायला उभा होता. पण ते जसं जवळजवळ येत होतं तसं उंच उंच उंचावत गेला.
मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीक आपल्या सबस्क्रायबरांचा आवाज ऐकला असालच. त्यांनी त्यांका इलेलो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्यानी असा. ते डोंबिवलीत रवत होते आणि डोंबिवलीवरसून panvelका ते गेलेले आणि त्याच दरम्यान त्यांच्यासोबत काहीतरी एक भयंकर प्रकार घडलो. आता तो नेमको काय प्रकार होतो तो तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर तुम्ही सुद्धा असे माका पाठवू शकतास, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण सरळ वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. माझं नाव सागर कांबळी. आज मी तुमका जो काय अनुभव सांगणार आसय तो स्वतः मी अनुभवलेलो असा. मी डोंबिवलीक रावायचंय आणि तसा माझा पूर्ण बालपण ह्या डोंबिवलीकच गेला होता. आणि ही जी घटना माझ्यासोबत घडली ती साधारण दोन हजार चार सालची असा. आणि तेव्हा मी एका नामांकित सिक्युरिटी कंपनीमध्ये राऊंडर म्हणून एका कामाक लागलो होतोय. तेव्हा माका वेगवेगळ्या साईटवर जावन जे सिक्युरिटी गार्ड होते तेंका बघूचा लागायचा, तेंका काय हवा नको, तेंका जा काय साहित्य वया ता पुरवायचा, तेंका हवा नको ता सगळा बघायचा. आणि तसे माझे साईट भरपूर होते, म्हणजे नवी mumbai, mumbai, पुरण, panvel अशा बऱ्याचशा ठिकाणी आमचे साईट होते. तर एक दिवशी झाला असा, मी आणि माझा मित्र, त्याचं नाव होतं धनंजय म्हात्रे, तर मी आणि तो एकदा नाईट चेकिंगसाठी एका साईटवर गेलो होतो. म्हणजे उरण न्हावाशेवा ह्या ठिकाणी आमची ती साईट होती. आम्ही दोघांनी थंय भेट दिलो आणि सगळा व्यवस्थित हा काय बघितलं, त्याच्या सिक्युरिटी गार्डका भेटलो, त्यांचा सगळा व्यवस्थित चालला की नाही ह्याची नीट चौकशी केलं. म्हणजे जा जा काय आमचा काम होता ता सगळा आम्ही थंय पार पाडलं. आणि थंयचा सगळा उरकल्यानंतर आम्ही परत मुंबईक येवक निघालो. खूप रात्र झाली होती आणि दोन हजार चार साली उरणमध्ये एवढा काय डेव्हलपमेंट वगैरे झाला नाही होता, म्हणजे रस्त्यावर लाईटी वगैरे अजिबात नाही होते, त्यामुळे संपूर्ण काळोकुट्ट अंधार. आणि तेव्हा आमच्याकडे टू व्हीलर होती आणि टू व्हीलरवरसूनच आम्ही दोघे त्या भर काळोखासून मुंबईच्या दिशेने येत होतो. पण वाटेत अचानक धनंजय का लघवीक झाला.
तो माका म्हणालो, अरे जोराचाच झाला, जरा गाडी थांबव. पण तेव्हा आमची गाडी अशी एकदम जंगली भागात होती, त्यामुळे मी तेका म्हटलंय की जरा थांब, जरा मोकळं परिसर येऊन दे, मग मी गाडी थांबवतोय. कारण जंगली भागात गाडी थांबवणं जरा धोकादायकच होतं. म्हणून मी आपली गाडी थंयसून पुढे नेवक लागलोय आणि जरा पुढे गेल्यानंतर तो जंगली भाग संपलो आणि एकदम मोकळो परिसर लागलो. मोकळो भाग बघून मी पटकन गाडी बाजूक घेतलंय. तसं तो पटकन खाली उतारलो आणि बाजूक जाऊन लघवी करूक लागलो. मी आपलो गाडयेरच बसान होतोय आणि बसल्या बसल्या माझं सहज लक्ष रस्त्याच्या कडेक गेलो. तेव्हा पटकन माका रस्त्याच्या बाजूक काहीतरी उभ्या असलेला दिसला. म्हणजे थंय तसो एकदम काळोखच होतो, पण त्या काळोखात देखील थंय काहीतरी आसा ह्या माका अंधूक अंधूकसो दिसाक लागला. पहिल्यांदा आपला माका वाटला की एखादो बैल किंवा बैलासारखोच खंयचो तरी प्राणी आसा, कारण तेचे डोळे बिळे माका स्पश्ट दिसा होते. पण तो पहिल्यांदा थोडो माझ्यापासून लांब होतो, त्यामुळे मी काय एवढं लक्ष देवक नाय. पण बघता बघता थंय जा काय होता ता माझ्याच जवळ येवक लागला आणि तुमका खोटा वाटात, पण जसा जसा ता माझ्या जवळ येत होता तशी तशी त्याची उंची वाढतच चालली होती. म्हणजे तो चार पाच फुटाचो बैल बघता बघता दहा बारा पंधरा वीस तीस असं उंचच्या उंच वाढतच लागलो. म्हणजे जवळजवळ एक दोन माळ्याची बिल्डिंग कशी उंच असता तेवढा ता काय ता वाढत गेला. आणि ता सगळा भयंकर दृश्य मी माझ्या डोळ्यांनी बघत होतोय. बघता क्षणी माझे हातपाय थरथर कापाकत लागले, सरसरा माका घाम फुटलो. बरा मित्र माझो बाजूक लघवी करूक गेल्लो, माका काय करूचा सुधरत नाही होता आणि माझ्या तोंडासून शब्द काय फुटत नाही होते. तेवढ्यात नेमको धनंजय लघवी करून थंय इलो. तसं मी तेका थरथरतच हातान सांगितलंय, अरे पुढे बघ. तेव्हा त्याने देखील पुढे बघितल्यान आणि बघता क्षणी तो सुद्धा हातरानच गेलो, कारण तेका समजला की हा काहीतरी भयंकर हा. तो पटकन घाबरान गाडयेत बसलो आणि माका म्हणालो, अरे चल लवकर. पण ता हळूहळू आमच्या जवळच येत होता आणि माका आईन एकदा सांगितलेल्यान की अशी काय वाईट शक्ती आपल्या जवळ येत असत तर पटकन आग पेटवायची, आगीच्या जवळ ही वाईट शक्ती येत नाही. तेव्हा माका पटकन हे आठवला आणि मी धनंजयक म्हणालोय, अरे पटकन पटकन लायटर दे. तो तेव्हा सिगरेट वगैरे प्यायचो, त्यामुळे त्याच्याकडे लायटर असायचा. त्यांनी पटकन खिशातला लायटर काढल्यान आणि माझ्या हातात दिल्यान. तसं मी त्या लायटर पेटवलंय आणि समोरसून येणाऱ्या त्या काळ्या शक्तीच्या समोर धरलंय. जसं मी ह्या सगळा करतोय तशी ती मगातपासून माझ्या दिशेन चलत येणारी काळी शक्ती हळूहळू आता मागे मागे जाऊक लागली आणि जशी जशी ती मागे गेली तसं तसं तिचो आकार सुद्धा कमी कमी होऊक लागलो. तेव्हा कधी माझ्या थोडं जीवात जीव इलो. माझ्या काळजाचे ठोके तेव्हा इतके वाढलेले की अक्षरशः काळीज फुटानच बाहेर येत अशी परिस्थिती झाली होती. पण जसं मी लायटर पेटवलंय तेव्हा थोडं माका धीर येऊक लागलो. मग त्यानंतर समोर माझ्या जा काय होता तर एकदम नाहीसा झाला आणि तशी मी गाडी थंयसून पळवलंय. त्यानंतर वाटेत आम्ही काही थांबाकत नाही, पण थंयसून आमकां panvel गाठूचा होता आणि संपूर्ण रस्तो तसो जंगलीच होतो. त्यामुळे पुढे आता नेमका काय होणार होता हेचो कायच आमकां अत्तोपत्तो नाय. पण आम्ही दोघोले जबरदस्त तेव्हा घाबरलो होतो. कधी एकदा घराकडे पोचतो असं आमचा झाला होता. आणि त्या दरम्यान वाटेत अजून एक आमकां भयंकर अनुभव गावलो. आम्ही दोघोले गाडयेवरच होतो आणि ते संपूर्ण मे महिन्याचे दिवस, म्हणजे पावसाचं अजिबात वातावरण नाही होता. पण अचानक तर पाणी खंयसून पडला तर आमकां नाय माहिती. म्हणजे चलत्या गाडयेत अचानक वरसून एवढा मोठा पाणी पडला की आम्ही दोघोले एकदम ओले चिंब झालो आणि एकाच ठिकाणी धाडकन पाणी कोसळला. म्हणजे बाकी पुढे मागे पाऊस बिऊस काय नाही, म्हणजे पाणी तर खंयसून पडला ता देवाकच माहिती. पण पाणी अचानक पडल्यामुळे आम्ही दोघोले प्रचंड घाबरलो. आमकां कळत होता की काहीतरी ह्या वाईट शक्तीचोच खेळ आसा. अचानक पाणी पडल्यामुळे ते मे महिन्याचे दिवस असान सुद्धा आमकां मरणाची थंडी वाजाक लागली. पण आम्ही शेवटपर्यंत गाडी थांबवूक नाय. त्याच अवस्थेत म्हणजे अक्षरशः कुडकुडतच आम्ही ती गाडी चालवत होतो. बघता बघता आम्ही panvelच्या जवळ येऊन पोचलो. पण panvelच्या अलीकडे एक मोठा ब्रिज लागता. त्या ब्रिजच्या सुरुवातीकच एक आमकां मोठो कंटेनर दिसलो. म्हणजे लांबच्या लांब मोठो ट्रक होतो, जवळजवळ साठ एक फुटाचो. आणि त्या ट्रकाच्या मागे एक फोर व्हीलर जोरात जाऊन आदळली होती. म्हणजे संपूर्ण ती ट्रकाच्या आतमसून आतमध्येच गेलेली. शाप गाडयेचो चेंदो मेंदो झालेलो आणि ट्रकाचे लायटी आणि त्या गाडयेचे लायटी चालू होते. म्हणजे ता सगळा दृश्य बघून एक गोष्ट आमकां समजली की हय नुकतोच एक भीषण अपघात झालेलो आसा. ता सगळा बघून मी जरा गाडी थांबवलंय, कारण आजूबाजू कोण दिसाव नाय होता. सगळ्यात आधी मी ट्रकाकडे बघितलंय तर ट्रकात सुद्धा कोण नाय होता. माझो मित्र मनाक लागलो, ए बाबा आता उगाच हय कशाक थांबतं, चल एकतर आपल्यासोबत जा काय घडता तर आपला आपल्याक माहिती आणि तू कशा काय उतारतं. पण तेव्हा माझ्या मनात काय इला काय माहिती, माका नको ती खाज असता म्हणून मी थंय उतारलंय. माका बघूचा होता की नेमका झाला काय, कोणाक काय मदत वगैरे हवी काय. मी सगळ्यात आधी ट्रकाकडे गेलोय तर ट्रक ड्रायव्हर थंय नाय होतो. म्हणजे तो कदाचित ट्रक सोडूनच पळान गेलेलो. मग मी थंयसून ट्रकाच्या मागे जावंक लागलोय. मागसून ती फोर व्हीलर पूर्णपणे ट्रकाक येवन आदळली होती आणि तिचो संपूर्ण चकाचूर झालेलो. मी आपल्या त्या फोर व्हीलरकडे इलय आणि आतमध्ये डोकावून बघितलंय. जसं मी आतमध्ये वाकान बघतोय तेव्हा माका आतमध्ये जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली. त्या फोर व्हीलरच्या ड्रायव्हिंग सीटवर आणि त्याच्या बाजूच्या सीटवर दोन माणसांची नुसती धडाच होती. म्हणजे त्या दोघवल्या माणसांची मुंडकीत नाही होती, म्हणजे मान कापलेली दोन माणसं त्या फोर व्हीलरच्या समोर बसलेली.
माका तर ता सगळा दृश्य बघावलात नाय. तितक्यात माझं लक्ष मागच्या सीटवर गेलो तर या दोघांची मुंडकी त्या मागच्या सीटवर जाऊन पडलेली. ता सगळा इतक्या भयंकर दृश्य बघून माका तर थंय जबरदस्त धक्कोच बसलो. मी एका क्षणात सात आठ पावलं मागेच गेलोय, कारण ह्या कसा काय घडला? अपघातात दोघांची माना कसे कापले? मी तर तेव्हा शापच हलान गेलोय आणि पळत पळत मी आपल्या मित्राकडे गेलोय आणि तेका सांगितलंय, अरे थंय बघ काय झालं आता, माणसाची मानाच मोडान पडली होत. मित्र म्हणालो, अरे तू बस, कशाक तू थंय गेलं, तुका सांगत होतंय थंय नको जाव, तुका सांगून एकदा समजत नाही, तू बस आधी, असा म्हणान तेनी गाडी चालवूक घेतल्यान आणि मी पटकन त्याच्या मागे बसान आम्ही दोघवले थंयसून निसाटलो. पण रवान रवान ताच दृश्य माझ्या डोळ्यासमोर येत होता. काय केल्या त्या दृश्यात जायत नाही. पण कसे बसे करत करत आम्ही जवळच्या एका ऑफिसात जाऊन पोचलो आणि ती रात्र आम्ही थंयच आराम केलो. आणि मग पुढच्या दिवशी जशी सकाळ होता तसे आम्ही नवी mumbai येऊन पोचलो. आणि मग त्यानंतर मी आपलो घराकडे गेलोय. पण घराकडे इल्यापासून ता सगळा दृश्य माझ्या सतत डोळ्यासमोर येतच होता. म्हणजे मी खूप विसराचो प्रयत्न करत होतोय, पण ता सगळा विसराकच होत नाही होता. इतका ता सगळा माझ्या डोळ्यात खुपलेला. ह्या सगळ्यातच माझा तो पहिलो दिवस निघान गेलो आणि दुसऱ्या दिवशी मी रजा टाकलंय, कारण माझं मनच थाऱ्यावर नाही होता, एकदम अस्वस्थ झाल्यासारखाच वाटा होता, म्हणून मी सुट्टी टाकलंय. आणि तेव्हा झाला असा, dombivli त माझो मामा रावायचो, त्यांनी नुकतीच एक नवीन टू व्हीलर घेतलेल्यान आणि तेव्हा माका टू व्हीलरीचो खूप मोठो छंद होतो, म्हणून मी आपलो त्याची ती टू व्हीलर बघूसाठी गेलोय. तर मामा माका म्हणालो, अरे सागर, मी नुकतीच गाडी मॉडिफाय वगैरे केलंय, तर एकदा बघ ट्राय मारून कशी वाटता तुका. म्हणून मी म्हटलंय ठीक आ, मी चलावून बघतोय, असं म्हणान मी आपली गाडी चालू करून एक राऊंड मारूक लागलोय. तरी जवळजवळ एक दोन किलोमीटर मी ती गाडी चालवलंय. म्हणजे आमच्या dombivli पूर्वेक एक सर्कल लागता, तेका भोवांडो मारून मी ती गाडी चालवून आणलंय आणि मामाक सांगितले गाडी मस्तच असा, एकदम भारी वाटली. आणि मग त्यानंतर थोडीशा गप्पा गोष्टी करून मी परत माझ्या घराकडे येलोय. म्हणजे दोन दिवसापूर्वी माझ्यासोबत तो एक भयंकर प्रकार घडलेलोच आणि त्यानंतर मी आपली फक्त मामाची गाडी चालवून नुसतो घराकडे इलय. पण घराकडे इल्या इल्या अचानक माका काय झाला ताच माका समजला नाय. मी एकदम आजारीच पडलय आणि असो तसो आजारी नाय. मी ज्या डॉक्टरांकडे गेलय तेव्हा डॉक्टर माका सरळ म्हणालो की तुमका मलेरिया, टायफॉयड आणि कावीळ ह्या सगळ्याची लक्षणां दिसतात, म्हणजे ह्या तिनवला कसा काय होऊक शकता. मी तेव्हा तर चांगलंच हादरलंय. आणि बरं ह्या सगळं एकदम अचानकच घडला होता, म्हणजे संध्याकाळपर्यंत सगळा ठीक, पण संध्याकाळनंतर माझी तब्येत एकदमच खालावली.
तेव्हा डॉक्टरांनी थोडीफार औषधं दिल्याने आणि चाचणी वगैरे त्यांनी करून घेतल्याने, पण तेंकाव समजनाय की नेमका माका झाला काय. कारण त्या सगळ्यात माझी तब्येत खूपच खालवत चाललेली. म्हणजे माका व्यायाम करूचो छंद होतो, त्यामुळे माझी शरीरयष्टी एकदम भरभक्कम होते. पण त्या एक दोन दिवसात माझं शरीर एकदम झडाकत लागला. म्हणजे जी काय बॉडी मी बनवलेलं आहे ती दोन दिवसात सगळी उतरान गेली. माझ्या घरचे सुद्धा घाबरले की एका नेमका झाला काय, चाचणी करून सुद्धा काय समोर येत नाही होता, एका नेमका आजार झालो कसलो हा. डॉक्टर सुद्धा काय ना काय औषधं बदलून बदलून देत होते, पण कायच फरक पडाक राजी नाय. बघता बघता मी एकदम बारीक बारीक होऊक लागलोय. म्हणजे तेव्हा माझ्या शरीरात इतको मोठो बदल झालो की सगळेच जण घाबरले. तरी जवळजवळ दहा पंधरा दिवस होऊन गेले, पण माझ्या तब्येतीत काय फरकच नाही होतो. आई अक्षरशः बर्फाच्या पाण्याचे घडी माझ्या डोक्यावर अंगार घालायची, पण कायच होत नाही होता. आणि डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टर म्हणायचे की कसलो आजार तर दिसत नाही हा. पण घराकडे इल्यार मात्र माका एकदम कसा वेगळाच वाटायचा, संपूर्ण शरीर अशक्त व्हायचा. तरी ह्या सगळ्यात पाऊण महिनो उलटून गेलो आणि बघता बघता माझ्या तब्येतीची चर्चा आजूबाजूक होऊक लागली. म्हणजे पाहुणे, नातेवाईक ह्या सगळ्यांपर्यंत ही बातमी पोचली आणि तोसर माझा शरीरसुद्धा एकदम काळा काळा पडाक लागला होता. म्हणजे माझ्यासोबत काय घडता तर माकाव कळनाय आणि डॉक्टरांकाव कळनाय. मग आजूबाजूची लोकं आपली मनाक लागली की डॉक्टरांची इलाज करून काय फरक पडत नसत तर बाहेर एकदा चौकशी करा, कोणचा काय खोटा नाटा असत किंवा बाहेरचा काय लागला असत तर बघा, कारण खंयचोच इलाज चलत नाही होतो. म्हणून मग आईन हडेतडे चौकशी केल्यान. पण तेव्हा माझो मामा होतो, म्हणजे मी त्याची गाडी जी बघूक गेलेलो आहे त्यांनी ह्या सगळ्याचो अभ्यास केलेल्यान. म्हणजे बाहेरचा जर काय असत तर तो बघायचो, त्याका थोडाफार ज्ञान होता. म्हणून आई म्हणाली हडेतडे जाण्यापेक्षा आपण मामाकडेच जाऊया. म्हणून ती एकदा माका घेऊन मामाकडे गेली आणि तिने मामाक सांगितल्यान की ह्याच्यासोबत असं असं प्रकार घडता, तू एकदा बघून घे. पहिल्यांदा मामा तर चांगलंच हादरून गेलो, कारण मी जेव्हा गाडी चालवूक गेलेलो आहे तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती ह्याच्यात जमीन आसमानाचो फरक होतो. त्यामुळे तो पहिल्यांदा चाट पडलो. तेका आपला वाटलेला की हो थोडो आजारी असा, पण एवढी बेकार अवस्था माझी झालेली याचो त्यांनी विचारच करूक नाही होतो. पण जेव्हा त्यांनी माका बघितल्यान तेव्हा सगळ्यात आधी तो समोर माका घेऊन बसलो आणि दोन तीन मिनटां डोळे बंद करून काहीतरी तो करूक लागलो. आणि त्यानंतर तिने माका सरळ विचारल्यान की तू ह्या आधी खंय घाबरलेलस काय? तेव्हा मी तेका सांगितलंय की एकदा मी रात्री panvel येत होतोय तेव्हा वाटेत तो सगळो एक प्रकार घडलेलो, तेव्हा मी जरा घाबरलेलोय आणि त्यानंतर तसं काय घडाक नाय. पण नंतर मामा म्हणालो ती गोष्ट तर असाच, पण अजून काहीतरी घडला. तू जेव्हा माझी गाडी घेऊन गेल्लो तेव्हा त्या सर्कलवर तुझ्यासोबत काय प्रकार घडलो हा काय? थंय तुझी गाडी जरा डगमगली होती काय?
माका तर काय समजाक नाय, कारण ह्या गाडीबद्दल ह्यो अचानक कशाक विचारता. तेव्हा मी जरा आठवलंय आणि तेव्हा माका पटकन आठवला की त्या दिवशी दुपारी जेव्हा मी गाडी चालवूक गेलेलोय तेव्हा थंय गाडी सर्कलवर वळवताना एक पोरगो आडवो इलेलो आणि तो अचानक इल्यामुळे मी जरा गाडीचो ब्रेक मारलोय आणि थोडी गाडी डगमगली. नवीन गाडी असल्यामुळे मी थोडा थंय अंगच काढलेलो आहे, पण तेव्हा गाडी काय पडाक नाय. त्यानंतर मी आपलं थंयसून हळू गाडी वळवून सरळ मामाकडे गेलोय. असं सगळं मी मामाक सांगितलंय. तसं मामा म्हणालो ठीक असा, तू काय घाबरा नको असा म्हणान त्यांनी त्याच्याकडे एक कसलो तरी अंगारो होतो तो माझ्या डोक्याक लावल्यान आणि माका म्हणालो तू हयच बस. आणि तो उठान माझ्या पप्पांकडे गेलो आणि म्हणालो भाऊजी तुम्ही एक काम करा, जावा आणि एक वडापाव घेऊन येवा. माझ्या पप्पांका पहिला समजलात नाय, ते आपले म्हणाले अरे वडापाव कशाक? पण मामा म्हणालो तुम्ही घेऊन तर येवा, मग मी तुमका सांगतय काय ता. तसा माझ्या पप्पांनी वडापाव आणल्याने आणि तो मामाक आणून दिल्याने. मी आपलो ता सगळा बघतच होतोय, माका समजनाय की आता अचानक वडापाव वगैरे कशाक मागता. पण तो वडापाव माझ्या मामान घेतल्यान आणि तो तो माझ्या अंगावरसून ओवाळून काढूक लागलो. आणि ह्या सगळा स्वतः मी डोळ्यांनी बघत होतोय आणि ह्यात कायच खोटा नाया, थंय जा काय घडला तर मी तुमका खरा खरा सांगतोय. तर मामान अक्षरशः वडापाव माझ्यावरसून ओवाळून काढल्यान आणि तो माझ्या पप्पांच्या हातात दिल्यान आणि तो तेंका म्हणालो की ह्यो वडापाव हय तर बाजूक जो आपल्या सर्कल आसा त्या सर्कलवर ठेवून येवा. म्हणजे ज्या ठिकाणी तो पोर अचानक आडवो इलेलो आणि माझी थोडी गाडी डगमगलेली त्याच ठिकाणी तो वडापाव त्यांनी ठेवूक सांगितल्यान. तसे माझे पप्पा त्या ठिकाणी गेले आणि थंय तो वडापाव ठेवल्याने आणि ते सरळ परत मागे इले. ता सगळा करून झाल्यानंतर मामा म्हणालो की आता तू घराकडे जा, तुका आता काय घाबरायची गरज नाही. मग माका सगळे घराकडे घेऊन इले आणि तुमका खोटा वाटत जसं मी ता सगळा करून घराकडे येतोय तेव्हा माका असं आजसूनच वाटाक लागला की आता माका बरा वाटता. म्हणजे सगळो अशक्तपणा थकवो एकदम नाहीसोच झालो आणि एकदम तंदुरुस्त वाटाक लागला. आणि असो अचानक बदल झाल्यामुळे घरचे सुद्धा खूप आनंदी झाले. माझ्या पप्पाने लगेच मामाक फोन लावल्याने आणि ते आपले तेका विचारूक लागले की अरे बाबा ह्यो प्रकार हा काय, ह्यो वडापाव विडापाव तू ओवाळून काढलं थंय ठेवूक सांगलं आणि आता सागर का एकदम बरा वाटाक लागला, या होता काय नेमका? त्यानंतर मामान सगळ्यांका जा काय सांगितल्यान ता ऐकान आमच्या संपूर्ण घरातल्यांच्या पायाखालची जमीनच सराकली. तो म्हणालो की ज्या ठिकाणी आपण वडापाव ठेवलं तो जो सर्कल असा थंय काही वर्षांपूर्वी एक अपघात झालेलो आणि त्या अपघातात एका पोराचो जीव गेलेलो, म्हणजे तो जागीच ठार झालो. आणि त्या दिवशी माझोच वेळ खराब होतो. मी नेमको दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान त्या ठिकाणी आपली गाडी चालवूक गेलोय आणि नेमको त्याच्या फेऱ्यात गावलोय.
तो अचानकच माझ्या गाडयेच्या आडवो इलो आनी थंयच तेणी म्हाका पकडल्यान. आनी जेव्हा ह्या सगळा मामाक कळाला तेव्हा मामान लगेचच हेच्यावर उपाय काडल्यान. ज्या मुलाचो तो आत्मो होतो त्या मुलाक वडापाव प्रचंड आवडायचो आनी एखाद्या आत्म्याक जर भायर काडूचो आसात तर तेका तेची आवडती वस्तू दिली तर तो पाठ सोडता. आनी त्यावेळी मामान तसाच केल्यान म्हणून वडापाव तेणी पप्पांक आणूंक सांगितल्यान आनी तो वडापाव म्हाजेवरसून ओवाळून त्या ठिकाणी ठेवूंक सांगितल्यान, ज्यामुळे त्या मुलाचो आत्मो त्या वडापावसोबत थंय परत निघान गेलो. म्हणजे तेणी माझी पाठ सोडल्यान. पण ह्या जा काय माझ्या बाबतीत घडला होता तर इतक्या भयंकर होता की सगळेजण खूपच घाबरलेले. पण नशिबान मामा होतो म्हणून मी त्या दिवशी वाचलंय. मग नंतर त्याच दिवशी मामान म्हाका देवाच्या धाग्यांनी संपूर्ण बांधून टाकल्यान. म्हणजे तो म्हणालो की मी आता तुका असं काय देतय जेणे तू पुढे कधीच घाबरायचं नाय किंवा असे वाईट अनुभव तुका येवचे नाय आणि पुढे कसलोच त्रास होवचो नाय असं म्हणून त्यांनी काय काय केल्यान, हातात धागो बांधल्यान, कसलो तरी अंगार वगैरे लावूक दिल्यान. आणि त्यानंतर खरोखरच माझी तब्येत एकदम ठणठणीत झाली. हळूहळू शरीरसुद्धा आधीसारख्या भराक लागला आणि त्यानंतर पुढे म्हाका कधीच कशाची भीती वाटाक नाय. म्हणजे वेगळी ताकद माझ्यात इली होती. पण त्या वेळेक मात्र मी जो काय अनुभव घेतलो होतोय तो मात्र मी आयुष्यात विसराक शकत नाही होतोय, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे प्रकार घडत असतात. सागर कांबळे हे आपल्या आजच्या सबस्क्रायबरांनी हे अनुभव आपल्याक पाठवल्याने तो तुमका कसो वाटलो, ह्याबद्दल तुमका काय वाटता ता सगळा कमेंटमध्ये नक्कीच लिवा. म्हणजे तेंका काय बोलायचं आसात ता तुम्ही तेंका कमेंटमध्ये सांगूक शकतास. आणि तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका नक्की पाठवा. आणि सगळ्यात आधी ही जी गोष्ट आसा ती आपल्या मित्रमैत्रिणींका किंवा भावा भयणींका नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका सुद्धा ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल जर सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.